कुठलं काय चाललंय सगळं उरकत उरकत घरी आलं हातपाय तोंड धुतले चा पिला कपाटाकडे घेऊन शर्ट घातला पॅन्ट घातली पॅन्टची झालेली होती बरोबर दोन हजार नऊ सालापासून ते आज तागायत जिल्ह्यात अनेक लोक म्हणजे लोकसभा इलेक्शन सुरू असतोपर्यंत अनेक जण कात्री घेऊन बसली होती आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या जिल्ह्याची वाट लावली की आज तागा आहेत आपल्या जिल्ह्याचा स्वतःचा हक्काचा पालकमंत्री मिळाला नाही सगळी उपरी जाण्याची वेळ आपल्याला आलेली आहे एवढी वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे म्हणून या सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेनं ठरवलं की लोकसभेत दाखवून दिलं विधानसभेत दाखवून दिलं नगरपालिकेत दाखवून दिलं आणि आता जिल्हा परिषदेमध्ये ठरवलेलं आहे की सुपडा साफ करून टाकायचा स्वाभिमानी जनता आहे मला गर्व आहे मी लोकसभेत गेल्यावर सगळ्या खासदारांना सांग कारण मी सगळ्यांच पडतंय तिकडे आपला आपला एकमेव जिल्हा आहे की स्वाभिमान टी आहे आणि केवळ आणि केवळ तुम्ही बसलेले हे जे मतदार आहेत स्वाभिमानी मतदार तुमच्यामुळे ही ताकद आमच्यात निर्माण झालेली आणि ही कदापि मोहिते पाटील परिवारातला आधी जे कोण विसरलेले नाही तर आम्ही सुद्धा विसरणार नाही आणि पुढच्यांना सुद्धा तीच शिकवण आहे असं की ही जी जनता आहे सोलापूर जिल्ह्याची ह्यांच्यामुळं आपण आहे आपल्यामुळं कोण नाही आणि मला यांना थे सांगायचं आहे बघा निकाल नऊ तारखेला काय लागतोय घड्याळ आणि तुतारी असं तुत काय लय नानांनी यांनीचा प्रयत्न करा जिल्ह्यामध्ये जेवढं बसवता येते तेवढं बस मला खात्री आहे शंभर टक्के यश आल्याशिवाय राहणार नाही अधिक वेळ घेत नाही दोन्ही उमेदवारांना वाघमारे मारे आणि देशमुख साहेबांना आणि तिकडं सरकोलीला भोसले त्यांनाही आपण सगळ्यांनी प्रचंड मताने निवडून द्या आणि एक रेकॉर्ड ब्रेक असा निकाल लावून दाखवा म्हणजे अभिमानाने मला लोकसभेत परवा दहा तारखेला जाणार आहे तेव्हा पुन्हा सांगेन की आमची जनता ही स्वाभिमानी जनता आहे